नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे, तर आज तारीख सतरा जुलै दोन हजार चोवीस या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज असून काही भागात अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तर. वातावरणामध्ये सध्या मोठा बदल झाला असून बंगालच्या उपसागरामध्ये वाऱ्याची चक्राकार स्थिती सक्रिय झाली आहे. तर या चक्राकार स्थितीचा परिणाम आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंत महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज असून अतिवृष्टी तसेच ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज देखील जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर बंगालचा उपसागर ते अरबी समुद्रामध्ये मोठ्या प्रमाणात बाष्प सक्रिय झालेले आहे. तर याचाही परिणाम आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंत बघायला मिळणार आहे महाराष्ट्र राज्यात. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया सायंकाळपासून पावसाचा अंदाजा दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, गोवा या भागात किनारपट्टीच्या भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश या भागात मध्यम हलका पाऊस बहुतांश ठिकाण राहील. तर भारताच्या पूर्व भागामध्ये पावसाचा अंदाजा सायंकाळनंतर विशाखापट्टणम, हैदराबाद आसपासचा परिसर मध्यम हलका पाऊस राहील. तर हैदराबादच्या पश्चिम भागात जोर जास्त बघायला मिळणार आहे. कांतामल, भुवनेश्वर, रायपूर, कोरबा इकडे जोरदार पावसाचा अंदाजा सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत जोरदार पावसाचा अंदाज असून दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याचा काही परिसर इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये जबरदस्त अतिवृष्टीचा जोर सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे सायंकाळपासून पावसाचा जोर बहुतांश ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. जसे सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बंडा, अलोना, बेडशी या भागात मुसळधार स्वरूपात राहील. गोवा राज्याचा किनारपट्टीचा परिसर पारसेम, मपासा, पणजी, वास्को गामा इकडे मध्यम स्वरूपात राहील. तसेच वालपोई, तिक्सा, अलगोटे, मडगाव, कुचकुडे, रिओना, जागवी या भागातील मुसळधार पावसाचा अंदाजा सायंकाळपासून बघायला मिळणार आहे.
तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये पावसाचा अंदाजा वायगणी, खारेपाटण, पोंडा, राधानगरी, कोल्हापूर जिल्ह्याचा पश्चिमी परिसर जोरदार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागातही तुफान पावसाचा अंदाज राहील. राजापूर रेपटण तसेच खारेपाटण, गगनबावडा जोरदार स्वरूपात राहील. लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माखनचन या भागातही बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये कोयना पटण, अरळ, आरवाडे तसेच चाकदेव, मेढा आणि महाबळेश्वर, पोलादपूर, महाडवर्धन, गोरेगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीकडे बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये लवासा, जिटे इकडे मध्यम स्वरूपात राहील. शिरगाव, कळवण, आंबे, सौंदगर इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. किनारपट्टीकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. रायगड जिल्ह्याकडे अलिबाग, चोंडी, खोपोली, कसमातला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज सायंकाळपासून राहील. तर मुंबईच्या भागामध्ये मुंबई, नवी मुंबई, ठाणे, कर्जत, कुसर इकडे मध्यम स्वरूपात राहील. घाटमाथ्याकडे मात्र जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळपासून ठाणे, कल्याण, डोंबिवली, भिवंडी तसेच मुरबाड, शिवाले, वैशाखरे, उंबरपाडा, बिलवी, शहापूर तसेच खटवाली, खर्डी, वैशाला जोरदार पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे वसई विरार, पालघर इकडे मध्यम स्वरूपात राहील. मान्नर, कुडनलाई मध्यम पावसाचा अंदाज हा बहुतांश ठिकाणी सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. तसेच दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, सातारा, सोलापूरचा काही परिसर या भागात मध्यम हलका पाऊस सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. तर सोलापूर जिल्ह्याकडे पंढरपूर, इचलगाव, अक्कलकोट, आळंदा, होंडाला या भागात मध्यम स्वरूपात राहील. उत्तर भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. वैरभंग, पानेगाव, बार्शी, बेमले, टेंभुर्णी इकडे मध्यम स्वरूपात राहील. खोंडे, सेल्सेस, परांडा इकडे आणि करमाळा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. इतर भागात मध्यम पावसाचा अंदाज सायंकाळपासून राहील. तसेच पुणे आणि अहिल्यानगरच्या बहुतांश भागामध्ये मध्यम हलका पाऊस सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. तर सायंकाळपासून पावसाचा अंदाजा नाशिक जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, लाडा, चरसूल, शेवगा इकडे मध्यम स्वरूपात राहील. नाशिक, सिन्नर, तिर्रे, डुबरे, मुंडगाव, वाडीवऱ्हे, निफाड, लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी, मनमाड, नांदगाव, सटाणा, औटी, ताराबाद या बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार आणि धुळे जिल्ह्याकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज सायंकाळपासून राहील. जळगाव जिल्ह्याकडे जोर कमी राहील. बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहील. तसेच पावसाचा अंदाज अहिल्यानगरच्या काही भागामध्ये सायंकाळपासून जोरदार राहील. जसे शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव, वावी, जवळके, नांदूर, शिंगोटे इकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. लोणी तसेच अश्वी आणि घारगाव, मांडवे इकडे मध्यम स्वरूपात राहील. श्रीरामपूर तालुका बन आणि वडोदरा, बनास, नेवासा, भगूर, पाथर्डी आणि हंसापूर, अमरापूर या भागात जोरदार पावसाचा अंदाज अहिल्यानगरच्या या भागात राहील.
तसे मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या बहुतांश भागात मध्यम पावसाचा अंदाज असून जोरदार पावसाचा अंदाज हा माका, घोडेगाव, अमरापूर, हंसापूर, भालम टाकली आणि उमापूर या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच जालना जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा गेवराई, उमापूरला जोरदार स्वरूपात राहील. बीड, वडवणी, तळेगाव, सिरसल, सोनपेठ, धारूरकेज इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. धाराशिवमध्ये पावसाचा अंदाज हा येडशी, पेठ, कामेगाव, धाराशिव तसेच कळंब, मासा, तारकेटभूम, पातुरखर्डा, वेरभंग, पाणेगाव, बार्शीलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. लातूर जिल्ह्यात श्रंतपाल, उदगीर, मुरकी, रावणकोला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. नांदेड भागाला हिंगोली, परभणीला ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. तर विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा जिल्ह्याचा काही परिसर इकडे ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर सायंकाळच्या दरम्यान फारसा नाही. तर विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस हा सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. तर चंद्रपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज चंद्रपूर, बल्लापूर, गजवाली, सोनापूर, शिरपूर, खेडगाव या भागात अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. उत्तरेकडे जोर कमी राहील. पश्चिम भागात जोर कमी बघायला मिळणार आहे. मध्यम हलका राहील. मोरली, कुटवाडा, चारगोपिके इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज आष्टी, मुलचेरा इकडे जोरदार स्वरूपात राहील. तसेच मूल, सावली, राजोळी, गडचिरोली मुसळधार पावसाचा अंदाज आहे. वर्णी, सिंदेवाही आणि किमटी मेदा, दिगोरी, देसिंग, आरमोरी अतिवृष्टीचा जोर राहील. चिरमुरा, नाटीचौक, धनोरा, मुरुमगाव, गडचिरोली या भागातील बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा देवरी, साखरीटोळा इकडे मध्यम स्वरूपात राहील. गोंदिया, तुमसर, तिळा, चांगझरी इकडे मध्यम स्वरूपात राहील. तुमसरला जोर जास्त राहील. भंडारा जिल्ह्यातील बहुतांश ठिकाणी जबरदस्त पावसाचा अंदाज हा अडाईल, गोथंगाव, भिवापूर, खैरगाव, उमरेड या भागात राहील. तसेच लखनी, साकोली, संग्रहणीला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. भंडारा, मौदा, चिखली, धर्मपुरी, असोली, कंधारी, रामटेक, अकोला इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नागपूर जिल्ह्यातील नागपूर, कामठी, वाघोली, पारशिवनी, बनेरा, घोटी, बडेगाव, बिचवा जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळपासून या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तर रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाजा महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात राहील? तर रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाजा सिंधुदुर्ग, रत्नागिरी या जिल्ह्यात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा, सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागात जोर जास्त राहील. इतर भागामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक आणि मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगरचा बहुतांश परिसर मध्यम पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्यातील बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील आणि धुळे, नंदुरबारला हलका मध्यम राहील. जळगाव जिल्ह्याच्या काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज. दरंगा, रंडळ आणि कापडणे, नवारी, जैतपूर, घोडी, इसाले या भागात जोरदार पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान राहील. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिवचा काही परिसर या भागात मध्यम स्वरूपात राहील.
तर लातूरच्या काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज हानेगाव, जाकाल, श्रीवंतपाल तसेच अहमदपूर आणि राणी सावरगाव इकडे जोरदार स्वरूपात राहील. गंगाखेड, पालमलाही जोरदार पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान राहील. तसेच नांदेड भागाला हिंगोली, परभणी इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. तर विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर या भागातील बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर मध्यरात्रीच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज राहील? तर मध्यरात्रीच्या दरम्यान जबरदस्त पावसाचा अंदाज सिंधुदुर्ग, रत्नागिरी, मुंबई, ठाणे, पालघर या भागामध्ये अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, सोलापूर, सातारा मध्यम हलका राहील. नाशिक, मुंबईचा काही परिसर, ठाणे, पालघर इकडे मध्यम स्वरूपात राहील आणि मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगरच्या बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, जळगाव, धुळे मध्यम स्वरूपात राहील. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, नांदेड भागाला हिंगोली, परभणी मध्यम स्वरूपात राहील. जोरदार पावसाचा अंदाज चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, यवतमाळ या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया इकडे हलका मध्यम पाऊस पहाटेच्या दरम्यान राहील. तसेच मध्यरात्रीच्या दरम्यान देखील बघायला मिळणार आहे. तर पहाटेच्या दरम्यान पावसाचा अंदाज कोकण किनारपट्टीतील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, पालघर या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे चंद्रपूर, गडचिरोलीकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. अकोला, अमरावतीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसे महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये ढगाळ स्थिती राहून हलक्या मध्यम सरींचा अंदाज पाहायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.